केलं तुला, आमदार केलं तुला, खासदार केलं तुला, तरी का मंत्र्या बेईमान झाला? तुझ्या अंगणवाडी सेविकेला, तुझ्या रे बहिणीला, तुझ्या रे बहिणीला. आमदार केलं तुला, खासदार केलं तुला, आमदार केलं तुला, खासदार केलं तुला, मंत्रीपद दिलं तुला, मंत्रीपद दिलं तुला, तरी का मंत्री बेईमान झाला? माझ्या अंगणवाडी सेविकेला, माझ्या अंगणवाडी सेविकेला, तुझ्या रे बहिणीला. महिला सन्मान तू आम्हाला दिला, महिला सन्मान तू आम्हाला दिला, तुझ्याच बहिणीला दारात काढला, तुझ्याच बहिणीला दारात काढला. असा कसा रे बिनडोक भाऊ, साथ दे रे बहिणीला, साथ दे रे बहिणीला. खासदार केलं तुला, मंत्रीपद दिलं तुला, खासदार केलं तुला, मंत्रीपद दिलं तुला, असा कसा रे बेईमान झाला? तुझ्या तू बहिणीला, तुझ्या तू बहिणीला, तुझ्या तू बहिणीला. सर्व आमदार सांगतात मी सभेमध्ये बोलतो रे, सभेमध्ये बोलतो. सर्व आमदार सांगतात मी सभेमध्ये बोलतो. आमदार सगळे सांगतात बाई आम्हाला निवेदन द्या, आम्ही एकदम बोलतो आम्ही. आणि कुठंच कोण्या टीव्हीवर दिसत नाही आणि कुठे लपून बसतात त्यांना त्यांचं त्यांनाच माहिती आहे, कोणी हॉटेलमध्ये बसतात गप्पा गोष्टी करत. सर्व आमदार सांगतात मी सभेमध्ये बोलतो, आपल्याच मानधनाचा ठराव तो घेतो, आपल्याच मानधनाचा ठराव तो घेतो. असा कसा रे बिनडोक भाऊ या माझ्या बहिणीला, बेईमान तो झाला ओ माझ्या बहिणीला, रे तुझ्या बहिणीला. आमदार केलं तुला, खासदार केलं तुला, आमदार केलं तुला, खासदार केलं तुला, मंत्रीपद दिलं तुला, असा कसा रे बेईमान झाला? अंगणवाडी सेविकेला, अंगणवाडी सेविकेला. लढतच राहू रे, लढतच राहू, आम्ही आमचा लढत राहू जोपर्यंत आमचं काही होणार नाही. आमचं मानधन, आमचं वेतन, आमची ग्रॅज्युटी, आमच्या सगळ्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही आमचा लढा लढतच राहू, असं आमच्या भावाला सांगणं आहे. आम्ही आमचा लढा आता लढतच राहू रे, लढतच राहू. भावाच्या मानधनात हिस्सेदारी करू रे, हिस्सेदारी करू. भावाच्या मानधनात हिस्सेदारी करू रे, हिस्सेदारी करू. असा कसा रे बिनडोक भाऊ, साथ दे रे बहिणीला, साथ दे रे बहिणीला, बहिणीला, साथ दे रे बहिणीला. या माझ्या सेविकेला, या माझ्या सेविकेला. आमदार केलं तुला, खासदार केलं तुला, आमदार केलं तुला, खासदार केलं तुला, मंत्रीपद दिलं तुला, मंत्रीपद दिलं तुला, तरी का वेड्या बेईमान झाला? अंगणवाडी सेविकेला, अंगणवाडी सेविकेला, अंगणवाडी सेविकेला, तुझ्या रे बहिणीला, तुझ्या रे माईला, तुझ्या रे आईला. भारत माता की, भारत माता की.